शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती इथं झालेल्या दत्तनगर केंद्रांतर्गत शालेय सांस्कृतिक स्पर्धेत शिरोळ येथील श्री छत्रपती विद्या मंदिर क्रमांक 3 या शाळेनं उज्ज्वल यश संपादन केलं आहे. दत्तनगर केंद्रस्तरीय शालेय सांस्कृतिक स्पर्धेत श्री छत्रपती शिवाजी विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांनी लहान गटातील समूहगीत स्पर्धेत प्रथम क्रमांक, नाट्यीकरण स्पर्धेत प्रथम क्रमांक, समूह नृत्य स्पर्धेत द्वितीय क्रमांक, कथाकथन स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवला. विजेत्या स्पर्धकांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी, विस्तार अधिकारी दीपक कामत, केंद्रप्रमुख अण्णा मुंडे, मुख्याध्यापिका तेजस्विनी गायकवाड, वर्गशिक्षिका सविता जाधव, अध्यापिका शशिकला पाटील, सुरेखा येळगुडे, जयश्री पेटकर, सुमित्रा कोळी, अध्यापक यशवंत कांबळे, उत्तम कोळी, वादक दीपक महानाम व सचिन कदम, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप कोळी यांच्यासह समितीचे पदाधिकारी, सदस्य, पालक यांचं मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभलं. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.